ओके, आता तुम्ही बच्चूचा विषय काढलाच आहे तर मला माहीत नाही कितपत रिलेट करेल, पण आजकाल नॅचरली गर्भधारणा राहत नाही किंवा IVF वगैरे अशा ट्रीटमेंट्स आपण बघायला भरपूर प्रमाणात करावी लागते, तर कुठेतरी याचा त्याला काही रिलेट होऊ शकतं का किंवा काही फायदा होऊ शकतो का?
हो, नक्कीच. ॲक्युपंक्चर हे जे स्त्रियांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी खूप उपयुक्त आहेत. विशेषतः मुलींमध्ये, ज्या यंग एजच्या मुली आहेत त्याच्यामध्ये आजकाल पिरियड्सचे बरेच प्रॉब्लेम असतात. काहींना मासिक जी पाळी आहे त्याच्यामध्ये ब्लिडिंग खूप होतं, काहींना ब्लिडिंग होतच नाही, काहींची खूप इरेग्युलर असते. तर या सगळ्यांसाठी ॲक्युपंक्चर खूप उपयुक्त आहे. तर याच्यामध्ये ॲक्युपंक्चर काम कसं करतं, तर या वयात जे हॉर्मोनल इम्बॅलन्स असतं ते इम्बॅलन्स आम्ही बॅलन्स करण्यास मदत करतो आणि त्यामुळे यासारखे जे प्रॉब्लेम्स आहेत ते क्युअर होण्यास, नॅचरली क्युअर होण्यास मदत होते. याशिवाय जसं तुम्ही म्हटलं की वंध्यत्व, तर मग ते जे आहे कपल ते IVFसाठी जातं. तर आजकाल आमच्याकडे बरेचसे जे गायनॅकॉलॉजिस्ट आहे ते IVFच्या अगोदर आमच्याकडे पेशंट्स रेफर करतात की कशासाठी, तर जी एंडोमेट्रियल जी लायनिंग आहे ती प्रॉपर करून घेण्यासाठी साधारणतः 3 ते 4 महिने ते ॲक्युपंक्चर घेण्यासाठी सजेस्ट करतात पेशंटला आणि असे भरपूर पेशंट आमच्याकडे येतात. या व्यतिरिक्त जे PCODचा जो प्रॉब्लेम आहे तो आजकाल खूप कॉमन आहे. ॲक्च्युली जेव्हा आम्ही प्रॅक्टिसमध्ये आलो त्यावेळी PCOD हे खूप अनकॉमन होतं, परंतु आजकाल जी लाईफस्टाईल आहे, जे खानपान आहे त्याच्यामुळे हा डिसीज खूप म्हणजे प्रामुख्याने दिसून येतो. तर त्याच्यामध्ये पण ओव्ह्युलेशन प्रॉपर करण्यासाठी ॲक्युपंक्चर खूप उपयुक्त आहे.
ओके, म्हणजे एकंदरीत ॲक्युपंक्चरचे इतके फायदे आहेत, हातावर म्हणजे बोटावर मोजण्या इतपतच असे आहेत ज्यावर हे म्हणजे किडनी स्टोन असेल किंवा हर्निया असेल जसं तुम्ही म्हणालात त्यावरच हे इफेक्ट नाही करत, अदरवाईज सगळ्या डिसीजवर acupuncture is the best option, right?
Yes, कारण जे सर्जरीसाठी जे डिसीज असतात, जसं म्हटलं की हर्निया आहे, किडनी स्टोन आहे, तर हे पेशंट्स आम्ही नाही घेत. आम्ही पेशंटला सांगतो की ॲक्युपंक्चर याच्यामध्ये ॲक्युपंक्चरचा ॲज सच इफेक्ट येणार नाही आहे. तर काही डिसीज आहेत मोजके, तर त्यासाठी आम्ही ॲक्युपंक्चर सजेस्ट नाही करत.